नमस्कार, मी मुस्कान. आपण पाहतात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आत्ताची महत्त्वाची बातमी. शातिर गुन्हेगार क्लिष्ट गुन्हा पण कानून के हात बहुत लंबे होते है, अखेर सापडलाच. स्थानिक गुन्हे शाखा सातारा व कराड तालुका police ठाणे यांची कारवाई. खुनाच्या क्लिष्ट गुन्ह्यातील आरोपीस तब्बल 21 दिवसांनी जेरबंद करण्यात स्थानिक गुन्हे शाखा व कराड तालुका police ठाणे यांना यश. याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की दिनांक 2/9/2024 रोजी मौजे कुसूर, तालुका कराड, जिल्हा सातारा येथून राहते घरातून शिवाजी लक्ष्मण सावंत, वय 52 वर्ष, ही व्यक्ती कोणास काही एक न सांगता निघून गेली. याबाबत कराड तालुका police ठाण्यात मिसिंग दाखल करण्यात आलेली होती. तदनंतर दिनांक 5/9/2024 रोजी सदर इसमाचा मृतदेह मौजे कोळेवाडी गावच्या हद्दीतील मधला माळ नावचे शिवारातील भुईमुगाच्या शेतात मिळून आला होता. याबाबत सदर इसमाचा कोणीतरी अज्ञात इसमाने खून केला म्हणून वगैरे मजकूरचे फिर्यादीवरून कराड तालुका police ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदरची घटना ही अत्यंत संवेदनशील व गंभीर असल्याने समीर शेख police अधीक्षक सातारा, श्रीमती डॉक्टर वैशाली कडूकर अप्पर police अधीक्षक सातारा यांनी उपविभागीय police अधिकारी अमोल ठाकूर, अरुण देवकर police निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा सातारा, महेंद्र जगताप police निरीक्षक कराड तालुका police ठाणे यांना सूचना दिलेल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेतील सहाय्यक police निरीक्षक सुधीर पाटील, सहाय्यक police निरीक्षक रोहित फारणे, police उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे, police उपनिरीक्षक परितोष दातीर यांचे विशेष पथक तयार करून सदर गुन्ह्यातील आरोपीस पकडण्याचे आदेश दिले होते. याचबरोबर कराड तालुका police ठाण्याचे police उपनिरीक्षक सचिन भिलारी यांचेही एक पथक तयार करून त्यांनाही सदर गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्याबाबत आदेशित केले होते. कुसूर, तालुका कराड, जिल्हा सातारा या गावात गुन्हा घडल्यापासून स्थानिक गुन्हे शाखेचे व कराड तालुका police ठाण्याचे पथक नेमण्यात आलेले होते व सदरची पथके सर्व शक्यतांचा अभ्यास करून खून कोणी केला असेल याबाबत माहिती घेत होते. police अधीक्षक यांनी वेळोवेळी दिलेल्या सूचनांप्रमाणे कारवाई सुरू होती. मयत इसमाबाबत जवळपासचे व गावातील साक्षीदार यांच्याकडे केलेल्या विचारपूस व चौकशीवरून तसेच केलेल्या तांत्रिक तपासावरून सदरचा गुन्हा हा कुसूर गावातील दिलीप कराळे यांनी केला असल्याबाबतचा संशय निर्माण झालेला होता. दिलीप कराळे व इतर साक्षीदारांनी दिलेली माहिती यामध्ये तफावत दिसून येत होती. पोलिसांना प्राप्त झालेल्या माहितीनुसार आणि संशयिताच्या हालचालीवरून सदरचा खून दिलीप लक्ष्मण कराळे यानेच केला असल्याचा संशय अधिक बळकट झालेला होता. त्यानुसार दिलीप कराळे यास अधिक विश्वासात घेऊन अधिक विचारपूस केली असता सदरचा खून हा त्यानेच केला असल्याची कबुली दिलेली आहे. सदरचा खून करण्याचे कारण विचारता आरोपी व मयत यांच्यातील आर्थिक देवाणघेवाण यामधून झालेल्या वादातून विळ्यासारख्या धारदार हत्याराने खून केला असल्याबाबत कबुली दिली आहे.
सदर कारवाईमध्ये समीर शेख police अधीक्षक सातारा, श्रीमती डॉक्टर वैशाली कडूकर अप्पर police अधीक्षक सातारा, अमोल ठाकूर उपविभागीय police अधिकारी कराड यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक अरुण देवकर, महेंद्र जगताप police निरीक्षक कराड तालुका police ठाणे, सहाय्यक police निरीक्षक सुधीर पाटील, रोहित फारणे, police उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे, police उपनिरीक्षक परितोष दातीर, police उपनिरीक्षक सचिन बिराले, police अंमलदार साबीर मुल्ला, मंगेश महाडिक, सचिन साळुंके, लक्ष्मण जगदने, अमोल माने, अजित कर्णे, मुनीर मुल्ला, सनी आवटे, हसन तडवी, राजू कांबळे, शिवाजी भिसे, अरुण पाटील, स्वप्नील कुंभार, मनोज जाधव, प्रवीण कांबळे, गणेश कापरे, ओमकार यादव, स्वप्नील दौंड, केतन भिसे, अरुण पाटील, स्वप्नील कुंभार, मनोज जाधव, प्रवीण कांबळे, गणेश कापरे, ओमकार यादव, स्वप्नील दौंड, केतन शिंदे, धीरज महाडिक, पृथ्वीराज जाधव, रविराज वर्णेकर, सचिन ससाने, प्रवीण पवार, वैभव सावंत, अमृत करपे, पंकज बेसके, विजय निकम, संभाजी साळुंके, दलजीत जगदाळे, सायबर विभागाचे अमित झेंडे, अजय जाधव, कराड तालुका police ठाण्याचे सहाय्यक फौजदार खाडे, धनंजय कोळी, सज्जन जगताप, उत्तम कोळी, मोहित गुरव येळवी, गणेश वेदपाठक, बामणे निकम यांनी सहभाग घेतला असून कारवाईत सहभागी अधिकारी व अंमलदार यांचे श्री समीर शेख police अधीक्षक सातारा व श्रीमती डॉक्टर वैशाली कडूकर अप्पर police अधीक्षक सातारा यांनी अभिनंदन केले आहे.
आज एक महत्त्वाच्या डिटेक्शनसाठी आपण सगळ्यांना या ठिकाणी आज बोलवण्यात आलेला होता. याच्यामध्ये कराड तालुका या police स्टेशनला 2 सप्टेंबर या दिवशी एक मिसिंगची कंप्लेंट शिवाजी लक्ष्मण सावंत ह्या व्यक्तीचे नावाने एक मिसिंग कंप्लेंट दाखल झाली होती. हा जो व्यक्ती आहे हा कुसूर गावाचा राहणार आहे आणि ह्या बाबतीत शोध घ्यायला मग police आणि त्यांचे नातेवाईक एकत्रितपणे सुरू केला होता आपण. त्यानंतर 5 तारखेला मात्र ह्या व्यक्तीचा जो मृतदेह आहे तो आपल्याला सापडलेला होता आणि हा जो सापडला जो ठिकाण आहे तो जवळजवळ 2 किलोमीटर ह्या गावापासून होता. त्या व्यक्तीची सायकल देखील त्या ठिकाणी जवळपास सापडलेली होती आणि हा जो शव आहे हा 2-3 दिवसाचा जुना असावा असं एकंदरीत आपल्याला त्या ठिकाणी तपासणीनंतर समजून आलेलं होतं. परंतु याच्यामध्ये हा खून कोणी केलेला आहे, कशासाठी केलेला आहे आणि त्याचा हेतू काय आहे या बाबतीत कुठली माहिती आपल्याला त्यावेळीच नव्हती. सुरुवातीला तपास स्थानिक अधिकाऱ्यांनी सुरू केला, नंतर तपास स्वतः प्रभारी PI Mahendra Jagtap जे आहे त्यांनी हाती घेतला आणि त्यांनी सुरू केला. तपासमध्ये वेळोवेळी आपण चर्चा घेतली, आपण याच्यामध्ये बैठकी घेतली, परंतु फारसा याच्यामध्ये काही आपल्याला सक्सेस भेटत नव्हतं. याच्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेची जी टीम आहे देवकर साहेबांच्या अंडर, त्यांनी पण याच्यामध्ये तपास करायला सुरुवात केली. याच्यामध्ये SDPO Karad आहे अमोल ठाकूर, त्यांची पण टीम याच्यामध्ये होती आणि एकंदरीत असा तपास सुरू होता. त्याच्यामध्ये काही गोष्टी आमच्या हाती लागली जे आम्हाला व्हेरीफाय करायला आणि शेवटपर्यंत पोहोचायला आम्हाला याच्यामध्ये मदत भेटलेली आहे. आज हा जो गुन्हा आहे हा यशस्वीरित्या डिटेक्ट झालेला आहे. याच्यामध्ये आम्हाला प्राप्त माहितीनुसार बाजूच्याच गावाचा राहणारा दिलीप कराडे नावाचा जो व्यक्ती आहे, हा व्यक्ती यांनी हा गुन्हा केलेला आहे असा आम्हाला आता त्यांनी कबुली दिलेली आहे. एकंदरीत त्याचं कारण असा होता की हा जो मयत आहे, ह्या मयतने ह्या व्यक्तीला उधारीवर काही साहित्य दिलेले होते. त्या साहित्य त्याच्याकडे होते आणि त्या साहित्य साठी जे पैसे आहेत ते पैसे तो वारंवार मागत होता आणि पैसे हा जो आरोपी आहे तो द्यायला टाळाटाळ करत होता. त्याचबरोबर त्यांनी व्यक्तिगत काही टीका टिप्पणी टोमणे ह्या आरोपी जवळ केलेले होते, जे त्याच्यामुळे तो फार आहत झाला होता आणि त्यांच्या मनात एक राग होता आणि ह्या दोघंही कारणांच्या मुळे त्यांनी एकंदरीत हा संपूर्ण कट जो आहे तो रचलेला होता. याच्यामध्ये त्यांनी पूर्वनियोजित त्याच्यामध्ये प्लॅनिंग केली होती. प्लॅनिंग करून त्यांनी हा जो मयत आहे त्याला त्या ठिकाणी बोलून घेतला आणि बोलवल्यानंतर मग त्यांनी त्या मयताला मारून टाकलेला आहे. याच्यामध्ये काल रोजी आम्ही या आरोपीला अटक केलेली आहे. आरोपीला अटक केल्यानंतर न्यायालयाच्या समोर देखील त्याला आम्ही हजर केलेला आहे. आम्हाला याच्यामध्ये पुढील 7 दिवसासाठी माननीय न्यायालयाने ह्या आरोपीची कस्टडी आता दिलेली आहे. आमचा प्रयत्न राहणार आहे की हा जो मयत आहे त्या संदर्भाने सर्व जे पुरावे आहेत ते आरोपीच्या इंटरोगेशनमधून त्या सगळ्या गोष्टी हस्तगत करणं आणि एक भक्कम अशी केस न्यायालयाच्या समोर हजर करण्याचा आमचा प्रयत्न राहणार.